नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या सर्वांसाठी. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं एक महत्त्वपूर्ण पत्र आहे, ज्या पत्राच्या अनुषंगाने पुढील कालावधीत एक कामकाज होणार आहे. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मासिक चाचणी नियोजनाबाबत हे परिपत्रक आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाचं जे सुधारित लक्ष दिलेले आहे त्यानुसार 5 मार्च 2025च्या शासन निर्णय निर्गमित झाला आणि त्यानुसार निपुण महाराष्ट्र कार्यक्रम महाराष्ट्रभरातील सर्व शाळांमध्ये सुरू आहे. तर राज्यातील सर्व शासकीय आणि अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी इयत्ता दुसरीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि पुढील वर्गासाठी सुद्धा इयत्ता पाचवीपर्यंत निपुण महाराष्ट्र कार्यक्रम राबविण्यात येतो. तर मार्च 2025 ते जून 2025 या काळात आपण VSK बोर्डवर जी माहिती भरली होती त्या अनुषंगाने पर्यवेक्षी अधिकाऱ्यांनी ऑगस्ट ते ऑक्टोबर 2025 या कालावधीत पुनर्चाचणी घेतली आणि त्याचा अहवालसुद्धा 17 नोव्हेंबर 2025 रोजी SCERT Pune येथे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्य यांच्या उपस्थितीत सादर करण्यात आला. सदर अभियानाचा पुढील जो टप्पा आहे तो मासिक मूल्यमापन हा असून याची एक प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी एक ॲप आहे, त्या SCERT निपुण महाराष्ट्र ॲप, ज्याच्यात शालार्थ पोर्टलद्वारे सदर माहितीच्या संदर्भात आता बदल करण्यासंदर्भात ॲपमध्ये जो आवश्यक आहे ते पुढील नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. मुख्याध्यापकांनी स्वतःची सद्यस्थितीतील शाळा संपर्क क्रमांक आणि माहिती शालार्थ 2.0 येथे अद्ययावत करणे आणि DO 2 यांची मान्यता घेणे हे कामकाज 10 डिसेंबर ते 14 डिसेंबर या कालावधीत करायचं आहे. शिक्षकांची माहिती शालार्थ पोर्टलमध्ये अद्ययावत करून त्याची मान्यता घेण्याबाबत संपूर्ण राज्यभरातील. नंतर मुख्याध्यापकांनी निपुण महाराष्ट्र SCERT ॲपमध्ये लॉग इन करणे आणि संदर्भ क्रमांक 5 कलम 6 नुसार शिक्षक नियुक्तीचे पत्र अपलोड करणे हे सुद्धा 10 ते 14 डिसेंबर या कालावधीत कामकाज करायचं आहे. त्यानंतर शिक्षकांनी ॲपवर लॉग इन करणे 15 ते 20 डिसेंबर यासाठी शिक्षकांनी त्यांना नियुक्त केलेल्या इयत्तेनुसार सर्व संबंधित विद्यार्थ्यांची चाचणी घेताना निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये हे तारीख निवडायची आहे. यासाठी सुरुवातीला 15 ते 20 तारीख ही छत्रपती संभाजीनगर शैक्षणिक विभागासाठी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये बीड, हिंगोली, जालना, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांनी माहिती भरायची आहे. नंतर 22 ते 27 डिसेंबरमध्ये शिक्षकांनी छत्रपती संभाजीनगर विभाग वगळून सर्व इतर जे शैक्षणिक विभाग आहेत त्याच्यातील शिक्षकांनी ॲपवर लॉग इन करण्यासंदर्भात कामकाज करायचं आहे. आणि निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये 20 डिसेंबर ही तारीख निवडायची आहे. तर वरील नमूद कालावधी आणि तारखेनंतर निपुण महाराष्ट्र SCRTM ॲपमध्ये चाचणी घेण्याची सुविधा बंद केली जाईल. त्यानंतर शिक्षकांना चाचणी घेता येणार नाही. ठराविक कालावधीतच चाचणी आणि नोंदणी पूर्ण होईल याची खात्री करायची आहे. डिसेंबर व्यतिरिक्त या शैक्षणिक वर्षामध्ये चाचणी आणि नोंदणीची प्रक्रिया पुढीलप्रमाणे होणार आहे. म्हणजे पहिली चाचणी ही 20 डिसेंबर या तारखेच्या पर्यंत करायची आहे आणि नंतरची चाचणी ही जानेवारी महिन्यामध्ये 19 ते 24 जानेवारी 2026, फेब्रुवारी महिन्यामध्ये 23 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी 2026 आणि मार्च महिन्यामध्ये 23 मार्च ते 28 मार्च 2026 या कालावधीत घेऊन माहिती भरावी लागणार आहे. शिक्षक, मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक यंत्रणा यांना झालेल्या कामाचा नोंदीचा अहवाल आणि विश्लेषणसुद्धा या ॲपमध्ये उपलब्ध आहेत आणि ते जिल्हा पातळीवरील सर्व यंत्रणेलासुद्धा डॅशबोर्ड उपलब्ध होणार असून याचा पाठपुरावा कृती आराखड्यासाठी करता येईल. पर्यवेक्षक यंत्रणेचे विश्लेषणासाठी कामकाजासाठी वेळेची सुद्धा बचत होईल. तर सर्व माहिती अद्ययावत केल्यानंतर शिक्षकांना व मुख्याध्यापकांनाही पर्यवेक्षक पुनर्चाचणीचा शाळानिहाय ऑगस्ट 2025चा अहवाल देखील पाहता येणार आहे. तर राज्यातील सर्व शाळांची निपुण महाराष्ट्रांतर्गत अध्ययनस्तर चाचणी आणि नोंद सुरू असल्याने जी कार्यवाही आहे ते मुख्याध्यापकांना ॲपचा वापर करावा लागणार आहे आणि त्यासाठी सर्वांनी वेळेत हे कामकाज करायचे आहे. पर्यवेक्षक अधिकारी यंत्रणेने सुद्धा आपल्या अधीनस्थ या सर्व शाळांची प्रक्रिया होते किंवा नाही हे पाहायचं आहे. तर या संदर्भात हे संपूर्ण पत्र आहे, याची प्रक्रियासुद्धा दिलेली आहे या प्रपत्र 1मध्ये. तर नेमकंच मुख्याध्यापकांनी शालार्थमध्ये कसं काम करायचं, मुख्याध्यापकांचा संपर्क क्रमांकाने कसं लॉग इन करायचं, आवश्यक माहिती ॲपमध्ये अपलोड करणे, शालार्थमधील जे शिक्षकांची माहिती आहे त्याच्यावर अद्ययावत करणे, शिक्षकांचे संपर्क क्रमांक करून लॉग इन करणे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांची अध्ययनस्तर चाचणीची नोंदणी करणे आणि पर्यवेक्षकांनी अहवाल पाहणे आणि विहित वेळेत प्रक्रिया पूर्ण करणे, ही संपूर्ण प्रक्रियाचा पाथ या ठिकाणी दिलेला आहे. आणि निपुण महाराष्ट्र SCRTMची ॲपची लिंकसुद्धा या लिंकचा क्लिक केल्यानंतर आपल्याला ती ते लॉग इन करून घेता येणार आहे, ॲपसुद्धा डाउनलोड करता येणार आहे. शालार्थ 2.0 येथे मुख्याध्यापकांनी करावयाची कृतीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तर मुख्याध्यापकांनी स्वतःच्या शालार्थ ID वापरून शालार्थ पोर्टलमध्ये लॉग इन करणे, शालार्थ 2.0 पर्याय निवडणे, स्वतःचा योग्य संपर्क क्रमांक नोंदवणे आणि शाळेत कार्यरत सर्व शिक्षक शालार्थ पोर्टलमध्ये आपल्याच UDISमध्ये नोंदणीकृत असल्याची खात्री करणे, माहितीच्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर DDO 2ची मान्यता आणि 24 तासांनी मुख्याध्यापकांनी शिक्षक यांच्या ॲपमध्ये लॉग इन करणे, हे संपूर्ण या कामकाज या ठिकाणी दिलेलं आहे आणि डेमो लिंकसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. अशा प्रकारे हे संपूर्ण कामकाज आपल्याला विहित कालावधीत करायचं आहे.
तर सर्व शिक्षक बंधू भगिनी जे राज्यातील शासकीय आणि अनुदानित शाळांमधील शिक्षक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेतील शाळांमधील शिक्षक आहेत, तर त्यांना ही प्रक्रिया विहित वेळेत करावी लागणार आहे. आपण सर्वजण नक्कीच हे कामकाज वेळेत पूर्ण करावे. आपल्या सर्वांसाठी जर काही आवश्यक असेल तर कमेंट्स करा, लाईक करा आणि या पद्धतीने मी मार्गदर्शनपर व्हिडिओ पुढे सुद्धा देणार आहे. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा.